હા હા એ તા એ ત્રણ દા વિડિયો ઓર્ડિંગ આવી ગઈ છે એ એ ઉઠાન અમે સત્કાર કરીએ સાહેબ तुम्ही ना चांगलं काम करता म्हणून तुमचा सत्कार करतोय परत जर काही इथं दिसले तर ह्याच्यापेक्षा चांगल्या भाषेत आम्ही समजून सांगू तुम्हाला पोलीस यायची पण वाट नाही बनणार पुढच्या वेळेस हे ओट हे तर शाळा इथं मंदिर इथं तरी लाभ वाटत नाही का तुम्हाला हा परत जर काही तर दिसले तुम्ही आम्ही सांगणार नाही साहेब याची वाट बघणार नाही एवढंच सांगतो फोन पाहिला तुम्हाला मॅडम घेत राहू आता मोठे साहेब कशी